सहजराव. ऐकूया काही ठळक घडामोडी. राज्याचं नवीन गृहनिर्माण धोरण आज जाहीर झालं असून त्यासाठी सत्तर हजार कोटी रुपयांची गुंतवणूक होणार आहे. मंत्रिमंडळाच्या आजच्या बैठकीत हा निर्णय झाला. माझं घर माझे अधिकार हे या धोरणाचं ब्रीदवाक्य असून अल्प उत्पन्नधारक, ज्येष्ठ नागरिक, महिला, औद्योगिक कामगार आणि विद्यार्थी यांच्या विशिष्ट गरजांचा विचार त्यात केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ यांचा आज मंत्रिमंडळात समावेश झाला. MUMBAI त राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी त्यांना पदाची शपथ दिली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी मन की बात या कार्यक्रमाद्वारे येत्या रविवारी जनतेशी संवाद साधणार आहेत. श्रोते या कार्यक्रमासाठी त्यांच्या सूचना एक आठ शून्य शून्य एक एक सात आठ शून्य शून्य या टोल फ्री क्रमांकावर पाठवू शकतात. नरेंद्र मोदी ॲप आणि माय गव्ह ॲपद्वारेही आपल्या सूचना तेवीस मेपर्यंत पाठवता येतील. आंतरराष्ट्रीय कीर्तीचे ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ जयंत नारळीकर यांचं आज पुण्यात निधन झालं. ते शहाऐंशी वर्षांचे होते. फ्रेड हॉयल यांच्यासह त्यांनी मांडलेला सिद्धांत प्रसिद्ध आहे. भारत सरकारनं त्यांना पद्मभूषण तसंच पद्मविभूषण या पुरस्कारांनी गौरवलं होतं. विज्ञानकथा तसंच विज्ञानविषयक विपुल लिखाण त्यांनी केलं. अणुऊर्जा आयोगाचे माजी अध्यक्ष डॉक्टर एम आर श्रीनिवासन यांचं आज तामिळनाडूमध्ये निधन झालं. ते पंच्याण्णव वर्षांचे होते. भारताची पहिली अणुभट्टी अप्सरा च्या निर्मितीत त्यांचा सहभाग होता. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज आठशे त्र्याहत्तर अंकांची घसरण झाली आणि तो एक्क्याऐंशी हजार एकशे शहाऐंशी अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही दोनशे बासष्ट अंकांची घसरण नोंदवत चोवीस हजार सहाशे चौऱ्याऐंशी अंकांवर बंद झाला. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.